अपघात प्रकरणी गौतमी पाटीलवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. मानलेला भाऊ अपघातग्रस्त कुटुंबाकडे मदतीसाठी पाठवल्यानं सरकारी कामात अडथळा, वकील वाजिद बिडकरांचा आरोप. मनसेच्या नाराजीनंतर राऊतांचा राज ठाकरेंना मेसेज. मी असं काहीही बोललो नाही, आपला वक्तव्याचा तो अर्थ नसल्याचा मेसेजमध्ये उल्लेख. काँग्रेसला सोबत घेण्याचं राज ठाकरेंची इच्छा असल्याचं विधान राऊतांनी केलं होतं. मी आणि एकनाथ शिंदे आलटून पालटून मुख्यमंत्री असतो, रत्नागिरीतील कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीसांचं मुश्किल वक्तव्य. राज ठाकरेंना सोबत घेण्यास काँग्रेसच्या बैठकीत नकार. महापालिका निवडणुकीत काँग्रेस एकला चलोरेच्या भूमिकेत, मविआमध्ये फूट पडण्याची त्यामुळे शक्यता. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे आज ठाणे महापालिकेवर धडकणार. वाहतूक कोंडी, बिल्डरांसाठी पळवलेलं पाणी, बेकायदा बांधकाम, क्लस्टरचा फज्जा, भ्रष्टाचार अशा विविध मुद्द्यांवरून मोर्चा. राष्ट्रवादीचाही याला पाठिंबा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये बदल होण्याची शक्यता. रोहित पाटील यांच्यावर राष्ट्रवादी युवक काँग्रेसची जबाबदारी देण्याची शक्यता. एकनाथ शिंदेंनी सुरू केलेली माझी शाळा योजना बंद होण्याची चिन्ह. ऑक्टोबर महिना आला तरी योजनेबाबत कुठलीही घोषणा नाही. आनंदाच्या शिधानंतर माझी शाळा योजना बंद पडणार का या चर्चांना उधाण. बंद पडलेल्या योजनांवरून अंबादास दानवेंची महायुती सरकारवर टीका. योजना बंद करणारे हे चालू सरकार, शिंदेच्या योजनांना ब्रेक लावला जात असल्याचा दानवेंचा दावा. विदर्भात भाजपा नेत्यांची बैठक. अमरावतीमध्ये फडणवीस अनेक जिल्ह्यांचा आढावा घेणार, तर नागपुरातही बावनकुळे, रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीमध्ये बैठका होणार. रामदास कदम सत्तेसाठी लाचार, जो स्वतःच्या भावाचा झाला नाही तो तुमचा काय होणार? खेडमधील भाषणातून भास्कर जाधवांची रामदास कदमांवर टीका. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.